Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्ये प्रकरणातील सीसीटीव्ही आता समोर आलाय. या सीसीटीव्हीमध्ये डॉक्टर तरुणी एकटीच हॉटेलमध्ये आणि रूममध्ये जाताना दिसत आहे. हॉटेलच्या मालकाने हे सीसीटीव्ही आता समोर आणलंय. डॉक्टर तरुणीच्या आत्महत्ये प्रकरणात तिच्या कुटुंबियांकडनं अनेक शंका उपस्थित करण्यात आल्या होत्या. तरुणीचा मृत्यू खरंच हॉटेलमध्ये झाला होता का याबाबत देखील शंका उपस्थित केली जात होती. त्याचबरोबर हॉटेलचं सीसीटीव्ही समोर आणण्याची मागणी देखील कुटुंबियांकडनं करण्यात आली होती. समोर आलेल्या सीसीटीव्हीमध्ये डॉक्टर तरुणी एकटीच हॉटेलच्या रूममध्ये येताना दिसत आहे. रिसेप्शनवर एंट्री केल्यानंतर ती एकटीच रूममध्ये जाताना दिसत आहे. दरम्यान या प्रकरणात कुटुंबियांकडनं उपस्थित करण्यात आलेल्या प्रश्नांवर एस पी तुषार दोशी यांनी खुलासा केलाय. तरुणीच्या मोबाईलमधील कोणतेही पुरावे डिलीट झालेले नाहीत असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर तरुणीची कुठलीही डायरी मिळाली नसल्याचं देखील दोशी यांनी स्पष्ट केलं आहे.
याच्यामध्ये माझं फक्त एकच नागरिकांना सांगणं आहे की कोणत्याही परिस्थितीत अफवांवर विश्वास ठेवू नये किंवा कोणत्याही अन स्पेसिफिक बातम्यांवर विश्वास ठेवू नये. पोलिसांचा तपास हा विक्टीम जे आहेत त्यांचा मोबाईल, त्याच्यामधलं सगळं डिजिटल एव्हिडन्सेस हे कोणत्याही प्रकारे टेम्पर न होता आम्ही सायबर एक्सपर्ट मार्फत त्याची तपासणी करून घेत आहोत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत असं ज्या विविध बातम्या चाललेल्या आहेत, ज्या तुम्ही मोबाईलबद्दल म्हणताय, त्या सगळ्यांवर विश्वास ठेवू नये. याच्यामध्ये मी परत एकदा सांगू इच्छितो की विक्टीम यांच्या घराची, ऑफिसची सर्च ही योग्य पंचांसमक्ष घेण्यात आलेली आहे. त्यांच्या सर्व गोष्टी ज्या जप्त करण्यात आलेल्या आहेत त्यात तपासामध्ये अशी कोणतीही वैयक्तिक डायरी मिळालेली नाही. अशा प्रकारच्या परत अफवांवर विश्वास ठेवू नये. आमची जी काय योग्य प्रक्रिया आहे त्याच्यानुसार तिथे मिळालेल्या ज्या गोष्टी आहेत त्यांची तपासणी करून त्यातून पुरावे घेणं चालू आहे. परंतु अशी वैयक्तिक डायरी, वैयक्तिक नोंदी किंवा त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं दैनंदिनी अशी कोणतीही गोष्ट मिळालेली नाही. अफवांवर विश्वास ठेवू नये.